नमस्कार मंडळी, Vidya's Food Stories तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि चमचमीत असा मटण खर्डा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो मटण, स्वच्छ धुवून अर्धा किलो मटण घेतलेला आहे. त्याचबरोबर एक कांदा घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे लागणार आहे आपल्याला एक कुकर. तर कुकर घेतलेला आहे मी. त्याचबरोबर गॅस ऑन करून घ्यायचा आहे. आता गॅसवरती कुकर ठेवायचा आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायचं आहे तेल. आणि तेल छान गरम झालं की त्यामध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. आणि कांदा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन झाला की त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला मटण आणि याला प्रॉपर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ घातलं की परत एकदा आपल्याला व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. इकडे मी साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता मटणाला पाणी सुटलं की त्यामध्ये आपल्याला वरतून गरम केलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. ते जवळपास अर्धा ग्लास पाणी मी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. खरड्यासाठी इथे घेतली आहे मी हिरवी मिरची, लसूण, आल्याचे दोन तुकडे, त्याचबरोबर खोबरं आणि भरपूर सारी कोथिंबीर. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये वाटण केलं तरी चालेल. तर इथे मी मिरच्यांचे तुकडे करून घालत आहे, जेणेकरून ज्या मिरच्या आहेत त्या लवकर वाटल्या जातील. आता यामध्येच लसूण, आलं आणि कोथिंबीर थोडीशी चिरून आपल्याला घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. आणि याला मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि याची जाडसर पेस्ट बनवून घ्यायची आहे, खूप बारीक आपल्याला नाही करायचं आहे. तर तयार झाला आहे आपला खर्डा. तर बघू शकता इकडे मटण पण आपलं शिजलेलं आहे. छान मऊ असं मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आताच करूयात फोडणीची तयारी. तर सर्वात अगोदर मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खर्डा घालून घ्यायचा आहे.
आता हा ख खर्डा जो आहे तो आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. याला झाकून ठेवून दोन मिनिटे छान शिजू द्यायचं आहे आणि तेल सुटलं की आपल्याला याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मटणाचं जे पाणी आहे ते मी घालून घेणार आहे आणि याला आपल्याला थोडंसं अजून शिजून द्यायचं आहे. तर इकल्या इकडे आपला खर्डा परतून झालेला आहे. त्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला थोडीशी हळद आणि थोडूसा काळा मसाला मी घातलेला आहे इथे अर्धा चम्मच. जस्ट थोडासा फ्लेवर येण्यासाठी मी इथे घातलेला आहे मसाला, स्किप केला तरी चालेल. तर आता शिजलेलं जे मटण आहे ते आपल्याला या खरड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं वरतून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा जो आपला खर्डा आहे तो छान सरबरीत तयार होईल. आणि याला आता पाच मिनटं आपल्याला शिजून द्यायचं आहे. तर बघू शकता आपला मस्तपैकी मटण खर्डा जो आहे तो तयार झालेला आहे. तर वरतून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त लिंबाची फोड आणि कांदा, त्याचबरोबर गरमागरम भाकरी किंवा चपाती याबरोबर सर्व करा हा मटण खर्डा, भन्नाट लागतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत बाय.